Nitin Vastr Niketan Tulshibag Pune, पुन्हा स्वागत आहे. 2025ची नवरात्र सुरू होते. नवरात्रीसाठी 9 कलर्स लागतात. मी असे 9 कलर्स दाखवत नाही, पण ह्याच्यामध्ये कलर्स तुम्हाला पाहिजे ते कलर्स आहेत, त्याच्या लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये कलर्स तुम्हाला पाहिजे ते आहेत, म्हणजे जे 9 कलर्स आहेत ना ते कलर्स आहेत, पण हे वेगळे कलर दाखवतोय. खूप रिच व्हरायटी आहे, रेट वाईज एक नंबर असणार आहे. ज्यांना हवी त्यांनी फास्ट या, लिमिटेड स्टॉक असतो, लक्षात घ्या, लिमिटेड स्टॉक असतो. नवरात्री स्पेशल मस्त कलर्स आहेत. हा असणार आहे पॅरेट. ह्याचं डिझाईन जे दिसते ना, हे पूर्ण डिझाईन, हे पूर्ण विविंग असणार आहे, म्हणजे प्रिंट वगैरे नाही आहे, लक्षात घ्या. हे जे बॉर्डर वगैरे सुंदर आहे. आणि हे बघा, हे पूर्ण विविंगचं मटेरियल असणार आहे, विविंग म्हणजे प्रिंट निघणार पडणार असा काही विषय नाहीये. ज्यांना आवडली त्यांनी फास्ट यायचे, कारण एक नंबर स्टॉक, एक नंबर कलेक्शन आणि एक नंबर डिझाईन. पूर्ण रेशम बॉर्डर, रेशम बुट्टा, रेशम डिझाईन पूर्ण अशी. हे बघा, हे वाद्य, हे असं छान आहे, जरा युनिक आहे. कलर्स दाखवतो पूर्ण तुम्हाला. हे बघा, ऑफ व्हाईट काय सुंदर आहे बघा. ह्या सगळ्या डिझाईन आहेत, प्रत्येकामध्ये तुम्हाला जे नवरात्रीसाठी 9 कलर लागणार ते अवेलेबल आहेत, त्यासाठी फास्ट या. ऑफ व्हाईट कलर असणार आहे. हे बघा, हा असणार आहे डार्क मोरपंखी कलर, हा पण मस्त कलर आहे. डिझाईन बघा ना काय छान जे दिले ना, हे पूर्ण विविंग असणार आहे, म्हणजे प्रिंट वगैरे निघायचा वगैरे काही विषय नाहीये. राणी पिंक कलर, ह्याची पण डिझाईन बघा काय सुंदर आहे. हा डार्क आमसुली कलर, डार्क आमसुली कलर आणि हा लाईट पिंक कलर. प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर्स आहेत. पदर दाखवतो तुम्हाला एकदा. हे बघा, हा पदर, पदर पण बघा किती सुंदर दिलाय, पूर्ण काम दिलंय, छान आहे. म्हणजे असं आपण फिगर वगैरे म्हणतो ना, मोर, हत्ती, असे वाद्य, हे सगळं असं असणार आहे. आणि ब्लाऊज पण तुम्हाला बुट्टेवाला असणार आहे साडीला. हे बघा, हे असणार आहे ब्लाऊज पीस बुट्ट्यामध्ये, सुंदर कलेक्शन आहे. पण हे बघा, हे बुट्ट्यावाला ब्लाऊज पीस. ज्यांना आवडली त्यांनी स्क्रीनशॉट घेऊ, स्क्रीनशॉट नाहीये ह्या प्रत्यक्षात तुम्हाला ह्याच्यात भरपूर डिझाईन बघा, ह्याच्यामध्ये डिझाईन भरपूर आहे, त्याच्यामुळे ऑनलाईन काही नाहीये. स्पेसिफिक कुठली आवडली असेल ह्याच्यामध्ये मी दाखवल्यामध्ये स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या 3 व्हॉट्सअप नंबर आहेत त्याच्यावरती कुठल्यावरती तुम्ही एकावरती टाका आणि घर बसल्या बुकिंग करा. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी नितीन वस्त्र निकेतन शॉपला नक्की विजिट करा, कारण युनिक आणि छान स्टॉक आहे, छान. हा असणार आहे नवरात्री स्पेशल व्हिडिओ, सगळ्यांनी जास्त शेअर करा. नवीन असाल तर नक्की पेजला फॉलो करा. एक मराठी माणसाचा शॉप आहे, त्याच्यामुळे 180 पासून ते 2 लाखाची व्हरायटी तुळशीबागेमध्ये छान व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार. म्हणजे असं वाटणार नाही की आपण तुळशीबागेत गेलो आणि एवढी व्हरायटी तर छान असेल, एवढं तुम्हाला मन समाधान होईल एवढी व्हरायटी आहे. त्याच्यामुळे बिनधास्त शॉपला व्हिजिट करून व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, सपोर्ट करा. आणि लग्न बस्ता असू दे किंवा द्यायच्या घ्यायची साडी असू दे किंवा स्वतःची साडी असू दे, पण क्वालिटी, ज्यांना क्वालिटी घ्यायची त्यांनी आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा.